ठेवा कशाला दोन लहान पण कधी एखादा विकला तर मग आता पाऊस पडला
तर ही जुनी पिढी आहे,
पिकला तर आम्हाला खायला होईल.
पडून जाय.
ही नवीन पिढी सारवते.
एक दोन दिवस नाही गेला तर मग
तर आत्या बघते कसे सारवत आहे पाहिजे ती. आणि हे सगळे प्रेक्षक आहेत. आई तिकडे बसले,
तो आमचा ह्याला बुजू वाटतो.
इकडे भाऊ आहे, इकडे विशाखा आहे. विशाखा सुद्धा बघते सारवतात कसे ते. ती ती सुद्धा सारवणार आहे नंतर.
मोबाईल.
आता नवीन मुलांना शेण जमीन कशी सारवतात ते दाखवतो तुम्हाला. बघा इकडे ते आत्ताचं शेण चांगलं बोलते ना ताई तू?
आता
हम्म.
हे चांगलं शेण आहे म्हणजे
हिरवगार.
हिरवगार चारा खातात, त्याच्यामुळे तो शेण सुद्धा हिरवगार असतं.
चारा खातात ना. पाऊस लागला, चारा झाला.
असं थोडंसं पाणी टाकायचं, पाण्याचा अंदाज त्यांना माहिती आहे त्याप्रमाणे ते पाणी टाकतात. नाही तर एकदमच पातळ होईल किंवा एकदमच घट्ट होईल.
मी भावान आणलेली का मी म्हणता हे ठेवलं काय
ते आता त्याने इथे सगळं सारून घेतलं आहे.
भावान पाटाला मारलं होतं का काय?
मी नव्हतो तरी आता आल्यानंतर मी दाखवण्याचा थोडासा प्रयत्न करतो तुम्हाला.
तिकडे लय पातळ झाली.
बोलू नका, पातळ झाला तुम्ही सांगत. <laughs>
पातील त्याला मोडायचं.
नवीन जुन्या पिढीने सांगितलं, नव्या पिढी सांगितलं ते मार्गदर्शन आहे का नाही?
हा बघा, जुन्या पिढीचा अनुभव असा असतो. नवीन पिढीला कळलं नाही की मग जुनी पिढी त्याला सांगते, थोडासा प्रयत्न करते सांगण्याचा, मग तीच पुढच्या पिढीला सांगेल
हम्म.
की असं नको, असं सारव, एवढं पा एवढं पाणी टाक. <laughs>
त्या बोली दे मी सारवते. हे बघ कशी सारवून दाखवेन तुला.
ये ये.
माझा पाय मला बसता येत नाही.
आता पाटान तिथे चालली
ते सगळं सारून घेईल तोपर्यंत आम्ही जाऊन येतो. आमच्या फणसाकडे जायचं आहे.
फणसाचा व्हिडिओ काढ आणि मला माझा मोबाईल कुठे आहे?
कुठे ठेवलं ना?
इथे होता इथे कुठेतरी
हा, ते चेक घेऊन जाता ना
नाही,
नाही येता
ते
लगेच येते आता येते.
मग चाय पिऊन जाऊ.
कशाला पाऊस येईल मग.
त्या गाडी ना
पाऊस बोलतो.
चला चला येऊ पटकन ना, येऊ पटकन. हे काय कुठं कुठं बोलत बसणार.
करा.
आणि तुम्ही बुर्जी करा.
करा.
हा मोडून द्यावा.
हा
चला
बाई, तुझी चप्पल घालू जाऊ मी.
ते चौकात जा.
चला मंडळी, आता आम्ही जातोय आमच्या फणसाकडे. मोठा भाऊ चाललाय मुंबईला, तर आमचा फणस आहे, तर तो काढायचा आहे, खालीच आहे. आणि आम्ही तिघेजण चाललो आहे. बघा पाठीमागे
अरे लोक बघा तो एवढा माणूस
एवढं जवळचा चौघजण
फणस आहे छोटा, पण खूप टेस्टी लागतो.
बघायला बिघे बिघे
काठी पण नाही आणली.
असं आम्ही आता वाडीत फिरायला निघालो आहे. आता पावसाचे दिवस आहेत, आता ऊन पडायला सुरुवात झाली. आणि जो
ह्याच्या फरक वरती
हां
हे काय वरती
हा तेच ना.
कमी आहेत ना, तीनच आहेत.
हा आहे ना, ते काय तिकडे दोन आहे, तिकडे दोन आहे, तिकडे एक आहे, इथं दोन.
हे दोन वरती दोन तीन हा तिकडे दोन.
कापा असं तर राहिला नसता.
इकडचं काढला ना
ताई, ताईला कोण भेटतो नाही. ताईला कोण नाही.
अरे कोंबड्या बघा, कोंबड्या क्वचितच दिसतात आपल्याला इकडे.
हे वायर वरती ओढून घ्यायला पाहिजे.
ते काय ओढून घेतील आता.
खराबा खराबा काय फोटो काढता
होय, जरा व्हिडिओ बनवतोय.
होय का?
होय होय,
काढा काढा.
येशील वरती? हां ये,
तू कुठं आहे ते?
वाट बघून येते. का हो, चहा झाली काय?
आहे इथे.
होय.
होय काय?
आईला तरी येऊ दे. राहणार नसते.
तर हा बघा फणस बांधून ठेवला आहे. आहे छोटासाच आहे पण खूप छान लागतो फणस. इथे एक आहे, ते बारका आहे आणि हे बांधून ठेवलं आहे. आता इथेमध्ये केवढा आहे तो बघूया आपण. कापशील ते?
कुठला
हा खालचा बांधला आहे तो, तोच काढायचा आहे.
तो कशाला? तो मोठा आहे तो.
हा तोच काढायचा आहे.
पण ते नको बोलली ना आई, बोलली नको.
कोण
हा काढू का?
नको बोलले?
ह्यातला काढू.
हां
बांधला बघा.
फाडते
रशी कशी बांधली होती?
ती वरती काढ बांधला ना, बारकाच आहे ना.
हा
हां ती बोली ना पाय अशी वरती करून हे कर.
हे पिकलेला आहे एकदम.
पिकलाय?
हा हा काय
हां मग तो पण काढ मग, पिकलाय तर मग पकडू पकडू काय?
तीन हे एकत्र आहेत. थांब थांब.
हा मोठा आहे.
हा हा वरती वरती बघ, हे पण येतील.
हां
हा जातो या.
पकडशील?
ये टराटर पिकला बरं झालं, काढला तो.
होय
मग जाऊ दे आपण खायला तरी होईल.
तो बघतो तो
ना
तिकडचा पण जागा हात हा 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 चढायला लागेल वरती.
कसा काढणार तो? चढायला जागा कुठे आहे? पडेल का?
काहीतरी गिरकू बांध इथून असं झेलेन मग, असं घेईन ना इथून.
तू पम्या चढ त्याच्यावर झाडावर. खाली दगड आणायला पाहिजे होते, नाही ते हे आहेत ना होंडके, होंडक्यावर उभा राहा.
बीट नाही ना इथे इथे काय
यांच्यावर कुठे तुझ्या आहे
हे आहेत ना ओंडके, हे काय खाली तिकडे धर, तिकडे वरती आधी धर, मग तो कोयती देईल.
पकडते.
इथं पकड गेला.
काय खाली पकडा. हं. हां हां.
दे.
हा घेऊन जा पाहिजे तर. झाला ना मग डोकं लावायचं.
मुशेकान सांगितलं म्हणून डोकं लागलं आमचं.
मग मग ना.
ठीक आहे ना, आता काय नाही ना, तेवढंच आहे.
चला. हे बारकाचं काय करणार? ते पिकलेलं नाही. इथे आहे फणस.
भाजी होईल ना काहीतरी भाजी बिजी.
हे खायला होईल.
वरती नाही आहेत, वरती पण आहेत.
कुठं आहे वरती?
नाही नाही वरती नाही, इथे खालीच खालीच लागले होते ते.
आहे तर आहे, एवढं आहे तेवढं.
काय आता घेऊन.
मी असं पकडायला लागेल.
हं.
जास्तच बघ.
खाली पडणार नाही ना ते? अरे दे दोन वेगळे माझ्याकडे.
कशाला? चल.
झालं काय? बंद करू का आता?
हे धर पैसे दे.
कपडा पण
दे.
तर त्याला आता फणस काढून झालेत, बारके बारकेच आहेत. आणि त्याच्यातलं एक पिकलं आहे, भाऊच घेऊन घे, भाऊ घेऊन गेला तिकडे. बघा दाखवतोय.
तीन एकत्र आहेत बोल.
परवा दिवशी ठोकून आलेलं
हा मी पण ठोकून आलो त्या दिवशी.
मग बघितलंस ना पप्पाने मी गे
हात जातो तर हात घाल, असं पकडला तर हात गेला वरती.
नशीब आधी खाली पडला असता.
आधी गेलो बा म्हणून देवा करतो, नाही तर तोंडात नाही रे आला असतं.
होय,
हा ते खालीच पडला.
ते लावलं होतं म्हणून तो राहिला तरी वाटतं.
वरनं सुकत आलाय सगळा, पण मुदाला लागला.
बाबांना माहिती होत माझं नातू जातील काढतील.
नातू बाबू हा कच्चा आहे काय तुला आवाज येत नाही.
हे बघा ताईने आता फोडला, बारका फणस आहे पण घरी बघू शकता कशी आहेत.
कच्चा आहे कच्चा.
आमच्या आजोबांनी लावलेला फणस आहे आणि तो आम्ही दरवर्षी खातो.
झाडावर पिकलेला आहे पण
झाडावर पिकलेला फणस आहे तो.
या
या फणस खायला.
तिला तिला सांगतो पण तुला बाई कुठे गेली?
हे ठा खाली ठेवू का वरती ठेवू?
आता ठिकाणी नको ठेवू, उद्या येतील.
ठेवू.
तिथे आहे बाकी हे असेल तरी
काय कुणाचं कुणाला मेल नाही.
हे कोणाचं आहे?
म्हणजे बिया ठेवल्यास कुठे?
आता तू दिलंस ना बिया ठेवायला.
हे तुझं होतं चार जणांचं.
हो हो
नाही नाही
हा.
का ते
तुम्हाला एक जरा.
बस झाले.
खा तुम्ही मोप आहे मोड आलं.
हम्म.